हा व्हिडिओ आहे चिल्ड्रन्स डेचा. मला व्हिडिओ त्याच दिवशी अपलोड करायचा होता, परंतु टिफिन बॉक्सच्या रिव्ह्यूची वाट पाहत होते, कारण त्या दिवशी मुलांच्या आवडीचं पण हेल्दी फूड द्यायचं होतं. तर माझ्याकडे डोसा बॅटर ऑलरेडी रेडी होतं. सो घरात जेही वेजीज होत्या, ड्रायफ्रूट्स होते, तर ते वापरून मी अशा प्रकारे फ्लावर डोसा बनवले. सोबत भाजलेले मखाना आणि पपई दिले. पण हे टिफिन बॉक्स त्या दिवशी मी खूप घाबरत दिले, कारण हा टिफिन बॉक्स बघून असं वाटत आहे की मी तिला फास्ट फूड दिले आणि वरतून टीचर्स ओरडतील का असं वाटत होतं, पण तसं काहीच नाही झालं. कारण शाळा सुटल्यावर माझ्या मुलीने मला खूप जोरात मिठी मारून खूप thank you बोलली आणि घरी जाऊन असे परत बनवून दे बोलली. आणि मी जशी घरी पोचले, तिच्या टीचर्सचा पण कॉल आला की टिफिन बॉक्सची रेसिपी खरंच खूप छान आहे, क्रिएटिव्ह आणि हेल्दीसुद्धा होती. सो मला खरंच खूप म्हणजे खूप त्या दिवशी छान वाटलं. तर तुम्हाला ही टिफिन बॉक्स रेसिपी कशी वाटली ना, मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझ्या इतरही टिफिन बॉक्सच्या रेसिपीज नक्की बघा, कारण तुमचा रिव्ह्यू माझ्यापर्यंत पोचणे फार गरजेचं आहे आणि मी नक्की इम्प्रूव्हमेंट्स पण त्या प्रकारे करेल. सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा. Thank you.